मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे शैक्षणिक प्रदर्शन मोठ्या उत्साहाने संपन्न झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग बॉडी चेअरमन लियाकत रखांगे यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान, गणित, उर्दू, मराठी, हिंदी, सामाजिक शास्त्र व आर्ट गॅलरी आदीचे उद्घाटन आलेल्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष सिराज रखांगे, संस्थेचे सचिव इक्बाल परकार, कॉलेज कमिटी चेअरमन आरिफ मेमन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मनियार, टाळसुरे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदेश राऊत, सारंग पंचक्रोशी हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष हजारे, कोकणी हायस्कूलचे मुख्याध्यापक अशरफ अंजडलेकर, राजेंद्र कुंभार, अनिल देसाई, सत्यवान दळवी, यू ए दळवी इंग्लिश मीडियम हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नुजत रखांगे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनास दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार यादव यांनी भेट देत मुलांच्या शैक्षणिक साधनांची पाहणी करत कौतुक केले. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की अत्यंत छान समाज उपयोगी प्रतिकृती मुलांनी बनवलेल्या आहेत. दापोली मंडणगड गड खेडचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले यांनी या प्रदर्शनास भेट देत मुख्याध्यापक, शिक्षक व सहभागी मुलांचे कौतुक केले. याप्रसंगी बोलताना डॉक्टर थोरबोले म्हणाले की अशा प्रकारचे प्रदर्शन प्रत्येक शाळांमध्ये भरवणे गरजेचं आहे. या प्रदर्शनातून मुलांमध्ये विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्र या विषयामध्ये गोडी निर्माण होण्यास मदत होते. पुढे देशासाठी यातूनच एखादा वैज्ञानिक निर्माण होऊ शकतो. कामातून वेळ काढत डॉक्टर अजित थोरबोले यांनी प्रदर्शनातील सर्वच प्रकल्पाची पाहणी करत मुलांशी संवाद साधला व प्रश्न विचारले. मराठी, इंग्रजी, उर्दू भाषेतून मुले त्यांच्याशी संवाद साधत होती. या प्रदर्शनात एकूण दीडशेच्या वर प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेले होते. आर्ट गॅलरीतील कलाकृतीही उत्तम प्रकारे होती. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेतले. बहुसंख्य पालक या प्रदर्शनास उपस्थित होते. शैक्षणिक साधने पाहून त्यांनीही मुलांचे कौतुक केले. शहरातील U A Dalvi English medium high school, Konkani English medium high school आदी शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनास भेट देत माहिती जाणून घेतली. शैक्षणिक प्रदर्शन यशस्वी होण्याकरता मुख्याध्यापक अय्यूब मुल्लासह प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.